महायुतीच्या काळ्या कारनाम्याच्या विरोधात आज हिंगोली शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन. हिंगोली आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी हिंगोली येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी महायुतीच्या काळ्या कारनाम्याच्या विरोधात निषेध म्हणून काळे फुगे उडून, दहीहंडी फोडून, काळ्या कारनाम्याची पत्रके वाटून तसेच महायुती सरकारच्या विरोधात जोरदार घोषणा देऊन हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव चव्हाण, अनिल पतंगे, माधवराव कोरडे, मनीष आखरे, जगजीत खुराना, निहाल भैया, बंडू मुटकुळे आदींची उपस्थिती होती. आपल्यासोबत अनिल पतंगे आहेत, ऐकूया.
सध्या आपण बघितलं, सध्याचं सरकार जे आहे तर हे काळे कारनाम्यासाठी प्रसिद्ध आहे. त्याच्यामुळं यायच्या हातून कोणताच जनतेसाठी चांगला निर्णय होत नाही आणि कितीही ओरडलं तरी याच्यावर काही फरक पडत नाही. म्हणून आज आमच्या महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं जे आंदोलन करण्यासाठी आम्ही सांगितलं की काळे फुगे, काळे फुगे म्हणजे यांचे काळे धंदे, ते काळे धंदे जनतेच्या समोर आणण्यासाठी तर पाहिलं तर हे फुगे फुगवून आम्ही आंदोलन केलेलं आहे. असंख्य प्रश्न महिला अत्याचार असतील, शेतकऱ्याच्या पीक विम्याचे विषय असतील, महागाईचा विषय असेल, असे असंख्य प्रश्न आहेत. यानं जनता होरपळा लागली आणि हे मात्र सरकारच्या पैशामधून कार्यक्रम घेऊन प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यक्रम घेऊन त्याच्यातच मशगूल आहेत आणि याचा निषेध करण्यासाठी खरं पाहिलं तर आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे हे आंदोलन केलेलं आहे.
त्याला फुगे.